राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आज वारे सोमवार सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे सोयाबीन दरामध्ये चांगली सुधारणा होत आहे मित्रांनो नवीन सात दादा यूट्यूब ला सबस्क्राईब करा रोज शैबींचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील